हजारोंचं सैन्य घेऊन आलेला तो अफजल खान आणि त्याच्याशी भेटायला राजे घेऊन गेले होते फक्त मुठभर सैन्य. याची सुरुवात होते सोळाशे सत्तावन्न मध्ये, जेव्हा विजापूरच्या आदिलशहाचा मुघलांसोबत संघर्ष चालू होता. त्यातच आदिलशहाला हैराण करून सोडण्यामध्ये शिवाजी महाराजांनी देखील कसलीही कसर सोडली नव्हती. शिवाजी महाराजांना आपल्या मराठा साम्राज्याचा विस्तार वाढवण्यासाठी कोकण, दक्षिणेकडील पठार अशा बऱ्याच भागांना मराठा साम्राज्यामध्ये समाविष्ट केले होते. आपल्या रयतेचं स्वराज्य असावं, त्यासाठी आपलं स्वराज्य असावं अशी शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी विस्तार वाढीसाठी एक एक प्रदेश काबीज करायला सुरुवात केली होती. त्यांनी जावळीचा प्रदेश हस्तगत करून स्वराज्य विस्ताराची मुहूर्तमेढ रोवली होती. मोरे घराण्याचा जावळीच्या प्रदेशामध्ये वचक होता. मोरे घराणे हे सरदारांचे घराणे होते. मोरे कुटुंबातील पुरुषांना चंद्रराव हा किताब होता. यशवंतराव मोरेंच्या कार्यकाळामध्ये जनतेला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्यामुळे जनतेचे हाल थांबवण्यासाठी हा प्रदेश काबीज करून त्याला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करावे असे शिवाजी महाराजांनी ठरवले होते. त्याप्रमाणे शिवाजी महाराज आणि यशवंतराव मोरे यांच्यामध्ये लढाई झाली. सत्तावीस ऑगस्ट सोळाशे छप्पन्न रोजी झालेल्या या जावळीच्या लढाईमध्ये यशवंतराव पराभूत झाले. शिवाजी महाराजांचा विजय झाला. इथेच स्वराज्य वाढवण्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यानंतर जावळीच्या विजयामुळे पश्चिम भागातील घाटांमध्ये आणि कोकणात शिवाजी महाराजांचा दरारा वाढला. पण त्याचवेळी आजूबाजूची राज्य देखील आता सावध झाली होती. शिवाजी महाराज हे आदिलशाहीच्या प्रदेशावरती हल्ले करत असत. त्यावेळी त्यांनी मुघलांकडे असलेल्या जुन्नरवर देखील हल्ला केला. त्यावेळी औरंगजेब हा दक्षिणचा सुभेदार होता. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करावा यासाठी मुघल सम्राटाचा मुलगा आणि दक्षिणचा सुभेदार असलेल्या औरंगजेबावर दबाव होता. विजापूरच्या आदिलशाहीतील काही भागांवरती शिवाजी महाराजांचे सातत्याने हल्ले होत असत. त्यावेळेस शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करून टाकावा असे आदिलशहाला वाटत होते. या सर्व गोष्टी घडत असतानाच औरंगजेब दिल्लीत परतला आणि त्यानं शहाजहानला नजरकैदेमध्ये ठेवून स्वतःला सम्राट असे घोषित केले. शिवाजी महाराजांनी त्यांना मानाची वस्त्र पाठवली. औरंगजेबाने देखील प्रतिभेट म्हणून मानाचं वस्त्र पाठवलं. शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात सलोखा निर्माण झाला असं चित्र दिसत होतं. पण आपल्या शिवाजी महाराजांच्या पराक्रमात भर पडत होती. राजांच्या कारवाया वाढत होत्या. या रोखाव्या यासाठी दिल्लीनं विजापूरवरती दबाव टाकला. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहानं ठेवलेल्या विड्याची अफजल खानानं निवड केली. अफजल खान हा भोसले घराण्याचा वैरी होता. हा अफजल खान शिवाजी महाराजांना अटक करण्यासाठी त्यांच्याच मुलखात येणार होता.
जेव्हा अफजल खानानं शिवाजी महाराजांना पकडून आणण्यासाठी विडा उचलला त्यावेळी विजापूरवरती अली आदिल शहा दुसरा हा राज्य करत होता. पण राज्याचा पूर्ण कारभार मात्र बडी साहिबा बघत होती. बडी साहिबांनी जेव्हा दरबारामध्ये सर्वांना आव्हान केलं, कोण त्या शिवाजीला पकडून आणेल, तेव्हा अफजल खानानं उठून तो विडा उचलला आणि तो म्हणाला, शिवाजीला चढ्या घोड्यानिशी जिवंत कैद करून आणतो, म्हणजे सहज शिवाजी राजाला अटक करता येईल, असा आत्मविश्वास तो बाळगून होता. पण खरी गोष्ट अशी होती की विजापूरच्या राजानं अफजल खानाला स्पष्टपणे सांगितलं होतं, पकडून नाही, शिवाजी राजाला नाशच करावा. अफजल खान मोठ्या फौजेनिशी स्वराज्याच्या मुलखात आला. त्यानं येताना तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना देखील नष्ट केले. त्यानं जनतेला जाच देण्यास सुरुवात केली. मंदिरातून आणि जनतेकडनं लुटलेल्या खजान्यातूनच तो आपल्या सैन्याचा खर्च चालवत होता. खानाजवळ बारा हजाराचे अश्वदल, दहा हजाराचं पायदळ, पंच्याहत्तर मोठ्या तोफा आणि साडेचारशे पहाडी तोफा होत्या. खानाचा उपद्रव वाढत चालला होता. शिवाजी महाराजांपर्यंत अफजल खानाची ही खबर पोचलीच होती. त्यांनी पुण्याला सोडून जावळीच्या जंगलामध्ये आपला डेरा बसवला. अफजल खानाला ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने माहीत होती की जंगलामध्ये मराठ्यांना हरवणं शक्य नाही. त्या पद्धतीनं त्यानं योजना आखायला सुरुवात केली. आपला वकील कृष्णाजी भास्कर तर्फे शिवाजी महाराजांकडे संदेश पोहोचवला. शिवाजी महाराजांकडे संदेश पाठवला होता की तुम्ही आत्मसमर्पण करू शकता. कृष्णाजी भास्कर जेव्हा शिवाजी महाराजांना भेटले, नकळतपणे राजांच्या लक्षात आलं की अफजल खान आपल्याला कैद करण्यासाठी आला आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपल्या अष्टप्रधान मंत्रिमंडळासोबत चर्चा केली. त्यात असे ठरले की युद्ध केले तर त्यात आपले अधिक नुकसान होऊ शकते. अफजल खानवरती विश्वास देखील ठेवला जाऊ शकत नाही, कारण या अगोदर देखील त्यानं ज्या राजांसोबत समन्वय करण्याचा प्रयत्न केला होता त्यांना त्यानं ठार मारले होते. सोळाशे एकोणचाळीस मध्ये त्यानं कस्तुरामत्ता या राजाला देखील तुझे रक्षण करतो असे वचन दिले आणि समन्वय केला. त्यानंतर त्याची हत्या केली. या साऱ्या बाबींचा विचार करून असे ठरले की अफजल खानाची प्रत्यक्ष भेट घेतली जाईल, ती पण पूर्ण तयारीनिशी. त्यावेळी असेही सांगितले जाते की माता तुळजाभवानीनं राजांना दर्शन दिलं होतं आणि माझा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, विजय तुमचाच होईल असे सांगितले होते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपले खास व्यक्ती गोपीनाथ पंत यांना दूत म्हणून काही शर्ती घेऊन अफजल खानाकडे पाठवले. गोपीनाथ पंतांनी अफजल खानाला सांगितले, राजांना आपला प्रस्ताव मान्य आहे, पण राजांकडनं आणि तुमच्याकडनं फक्त चार चार लोकच येतील आणि भेटण्याचे ठिकाण प्रतापगडाच्या पायथ्याशी असेल. या प्रस्तावाला अफजल खान तयार झाला. पण गोपीनाथ पंत इथे आणखीही महत्त्वाच्या कामासाठी आले होते. त्यांना हे जाणून घ्यायचे होते की अफजल खानाच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे.
ही कबर काढून घेण्यासाठी त्यांनी अफजल खानाच्या सरदाराला आमिष दिलं. त्यामुळे त्यांना माहीत झालं की जेव्हा शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट होईल तेव्हा त्याचवेळी राजांना बंदिस्त केलं जाईल. ही वार्ता मिळाल्यानंतर त्याचे सर्व संशय संपले होते. शिवाजी महाराजांच्या मुलखात असलेल्या प्रतापगडाच्या मातीवर शामियाना उभारून त्या ठिकाणी दोघांची भेट घेण्याचं ठरलं. भेटीच्या दिवशी ठरल्याप्रमाणे अफजल खानानं आपल्यासोबत तीन माणसं न आणता हजारोंचं सैन्य आणलं. तेव्हा गोपीनाथ पंतांनी त्यांना थांबवून विचारलं, शर्तीनुसार फक्त चार जण भेटतील असं ठरलं होतं. अफजल खानाला हेही सांगितलं गेलं की जर राजांना असं कळलं की तुम्ही हजारो सैनिक घेऊन आलेला आहात तर शिवाजीराजे घाबरून तुम्हाला भेटण्यासाठी येणार नाहीत. तेव्हा अफजल खानानं आपलं सैन्य पुन्हा पाठवलं. त्यानंतर अफजल खान आणि तीन जण राजांना भेटण्यासाठी आले. त्यातील एक अफजल खान होता, दुसरा सय्यद बंडा, तो तलवार खूप चांगल्या पद्धतीने चालवत असे. त्यात तिसरे होते कृष्णाजी भास्कर आणि एक चौथा व्यक्ती त्यांच्यासोबत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या भेटीसाठी नियोजन केल्यानंतर जिजाऊमा साहेबांचे आशीर्वाद घेऊन ते प्रतापगडावरती आले. त्यांनी आपल्या सुती अंगरख्याखाली लोखंडी चिलखत असं टोपीखाली लोखंडी शिरस्त्राण घातलं. उजव्या हाताच्या कोपऱ्यात त्यांनी छोटी कट्यार लपवली, तर डाव्या हाताच्या बोटांमध्ये मधल्या भागात वाघनख्या हे छोटं शस्त्र बेमालूमपणे दडवून ठेवलं. निघण्यापूर्वी शिवाजी महाराजांनी आपल्या अष्टप्रधान मंत्रिमंडळाला देखील सांगितले होते, जर तिथे आमची हत्या झाली तर संभाजी बाळांना छत्रपती बनवले जावे आणि जिजाऊंच्या आदेशानुसार राज्य सांभाळावे. भेटीसाठी जात असताना आपण घाबरले आहोत हे भासवत शिवाजी महाराज वारंवार काही ना काही कारणे दाखवून मुद्दाम थांबत होते. शिवाजी महाराजांनी आपल्या संरक्षणासाठी चिलखत घातले होते. त्यांच्यासोबत जीवा महाला आणि संभाजी कावजी हे दोन अंगरक्षक होते. खानासोबत सय्यद बंडा होता. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला सांगितलं, हा सय्यद बंडा येथे काय करत आहे? जर माझ्यासोबत कोणी तलवारबाज नाही तर हा देखील इथे थांबू शकत नाही. त्याच्यावरती हरकत घेत त्याला तंबू बाहेर जाण्यास भाग पाडले. आता त्या तंबूमध्ये एका बाजूला होता सात साडेसात फुटाचा अफजल खान आणि दुसऱ्या बाजूला होते छत्रपती शिवाजी महाराज, साधारण साडेपाच फुटांचे. अफजल खानाच्या कमरेला दोन्ही बाजूला तलवार आणि कट्यार होती, पण राजांकडे प्रत्यक्ष दिसण्यासारखे असे काहीच नव्हते. शिवाजी महाराज आणि अफजल खान समोरासमोर आले. शिवाजी महाराजांना आलिंगन देण्यासाठी खानानं हात पसरले आणि तो महाराजांकडे रोखून पाहू लागला. महाराज आलिंगन देण्यासाठी पुढे आले, परंतु ही भेट काही साधीसुधी भेट नव्हती हेही ते जाणून होते. महाराजांनी खानाला आलिंगन दिलं आणि घात झाला. राजांचे मस्तक त्यांना काखेत दाबून घेतले. त्या अफजल खानानं राजांच्या पाठीवरती खंजिरानं वार केला.
पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी चिलखत घातलेलं असल्यामुळे त्यांना काहीही झालं नाही. शिवाजी महाराजांनी अत्यंत चपळाईनं सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला आणि त्यांनी आपल्या वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. त्यानंतर राजांनी त्याचाच खंजीर बाहेर काढून त्याच्या पोटात खुपसला. लगेचच अफजल खान जमिनीवर कोसळला. तो जोर जोरात बचाव बचाव करून ओरडू लागला. त्यामुळे दोन्ही बाजूचे लोक आतमध्ये आले. जेव्हा सय्यद बंडानं शिवाजी महाराजांवरती पूर्ण ताकदीनिशी दोनदा वार केले, ज्यामुळे त्यांचा जिरेटोप तर कापला गेला, पण शिरस्तानामुळे त्यांचे डोके वाचले. तेव्हा लगेचच जीवा महालानं आपल्या तलवारीनं सय्यद बंडाचा वर उठलेला हात हवेतच कापून टाकला आणि दुसऱ्या क्षणी त्याचा शिरच्छेद केला. तेव्हा जमिनीवर पडलेल्या अफजल खानाला त्याचे सोबती पालखीत टाकून घेऊन जाऊ लागले. तेव्हा संभाजी कावजीनं अफजल खानाला पालखीतून बाहेर खेचलं आणि त्याचं देखील शिर धडा वेगळं केलं. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी त्या राक्षसरूपी अफजल खानाचा वध तसाच केला जसा हिरण्यकश्यपचा वध नरसिंहानं केला होता. अफजल खानाला ठार केल्यानंतर जेव्हा शिवाजी महाराज त्या तंबूतून जाऊ लागले तेव्हा कृष्णाजी भास्कर यांनी राजांवरती वार केला. तेव्हा राजे कृष्णाजींना म्हणाले, तुम्ही ब्राह्मण आहात, त्यामुळे मी ब्राह्मणाची हत्या करू इच्छित नाही, तेव्हा तुम्ही इथून निघून जावे. पण कृष्णाजी भास्कर मात्र काहीही ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. त्याने पुन्हा राजांवरती वार केला. दुसऱ्यांदा पुन्हा राजांनी कृष्णाजींना चेतावणी दिली, पण तरीही तिसऱ्यांदा कृष्णाजी भास्कर यांनी राजांवरती वार केला. तेव्हा मात्र राजांनी कृष्णाजींची हत्या केली. त्यानंतर जंगलात लपून बसलेल्या मावळ्यांना देखील संदेश पाठवला गेला. तेव्हा मावळे कोयना घाटात असलेल्या विजापूरच्या सैन्यावरती तुटून पडले, ज्यामध्ये तीन हजारांच्या वरती सैन्य मारले गेले. बाकी सैन्यानं शरणागती पत्करली. अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांनी बुद्धीचा वापर करून आपल्यापेक्षा कित्येक पटीनं जास्त असलेल्या शत्रूला हरवले. यानंतर त्यांचा सर्वत्र जय जयकार झाला. खानाकडील हिरे, जवाहर, दाग दागिने स्वराज्याच्या खजिन्यात घेण्यात आले. या विजयानंतर शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली जावळीचा प्रदेश आणि मावळ प्रदेश पूर्णपणे ताब्यात आला. अफजल खानाला ठार मारल्यावरती विजापूरच्या सैन्याची धांदल उडाली. अनेक वर्षापासून जहागीरदारांच्या जाचाला कंटाळलेल्या जनतेनं सुटकेचा निश्वास सोडला. यानंतर नेताजी पालकरांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या प्रांतात आणि कोकणात मोठी मजल मारायला सुरुवात केली. अफजल खानाच्या मृत्यूनंतर अगदी काही दिवसांच्या आतच शिवाजी महाराजांनी कोल्हापूर, पन्हाळा, कोकणातील बराच प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांकडनं हा प्रदेश आणि लूट परत मिळवण्यासाठी आलेल्या आदिलशहानं पाठवलेल्या रुस्तम ए जमाल आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान याचाही पराभव शिवाजी महाराजांनी केला. अशा रीतीनं स्वराज्य निर्मितीच्या इतिहासातील सोनेरी पान आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे.